नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, PESA क्षेत्राच्या जिल्हा परिषद जे काही परीक्षा 18 जुलैपासून होणार आहे त्यासाठी महत्त्वाचे रिजनिंगचे क्वेश्चन आपण पाहणार आहोत. जून महिन्यामध्ये IBPSने जिल्हा परिषद नॉन पेसाचे काही पेपर घेतले त्या धर्तीवर आधारित मित्रांनो आपण या ठिकाणी या स्वरूपाचे प्रश्न बनवत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी मागच्या जून महिन्यामध्ये IBPSने जे काही पेपर घेतले त्यामध्ये ग्रामसेवक या पदासाठी कशा स्वरूपाचे मॅथ आणि रिजनिंगचे क्वेश्चन विचारण्यात आले होते हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मित्रांनो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ग्रामसेवकचा 19 तारखेला दुसऱ्या शिफ्टमध्ये जो काही पेपर झाला या पेपरमध्ये कशा स्वरूपाचे क्वेश्चन विचारले होते हे तुम्हाला या ठिकाणी त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला फायदा होईल की कशा स्वरूपाचे क्वेश्चन या ठिकाणी IBPS विचारत आहे. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. हा जो काही व्हिडिओ असणार आहे आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक व ग्रामसेविका या सर्वांसाठी महत्त्वाचा असणारे महत्त्वाचे रिजनिंगचे क्वेश्चन IBPS पॅटर्ननुसार आपण घेणार आहोत. अशा स्वरूपाचे क्वेश्चन तुम्हाला 18 जुलैपासून सुरू होणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जातील. तर पहा, आपल्याला पहिला प्रश्न काय विचारलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, IBPS पॅटर्ननुसार PQRST हे 5 नर्तक नर्तिका आहेत, त्यापैकी एका विशिष्ट दिवशी कार्यक्रम सादर करायचा आहे, पण त्याच क्रमाने नाही. आरला पहिल्या दिवशी कार्यक्रम करायचा नाही. पहा, आरला पहिल्या दिवशी कार्यक्रम करायचा नाही आणि शेवटच्या दिवशीसुद्धा कार्यक्रम करायचा नाही. एस नंतर 3 नर्तकांनी या ठिकाणी कार्यक्रम केला. जर पी हा क्यू नंतर कार्यक्रम करणार असेल तर शेवटचा कार्यक्रम कोणाचा असेल, अशा स्वरूपाचा प्रश्न विचारले. एकूण काय किती 5 दिवसामध्ये त्यांना कार्यक्रम करायचा, म्हणजे या ठिकाणी पहा, पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस आणि हा पाचवा दिवस. या त्या 5 दिवसामध्ये त्यांना PQRST यांना वेगवेगळ्या दिवशी कार्यक्रम करायचा आहे. पहा, आर हा सुरुवातीला येणार नाही, म्हणजे 1 नंबरला आर येणार नाही आणि 5 नंबरला सुद्धा आर येणार नाही. म्हणजे मध्ये काय तुम्हाला 2, 3, 4 हे 3 काय जे काही तुम्हाला जागा दिसते या 3 पैकी एक जागा या ठिकाणी आरची असणार आहे. या ठिकाणी काय म्हणते पहा, एस नंतर एकूण 3 नर्तिका या ठिकाणी काय कार्यक्रम करणार, एस नंतर तिघं जण कार्यक्रम करणार आहेत. याचा अर्थ एस हा दुसऱ्या क्रमांकावर असणार आहे. कशामुळं पहा, एस नंतर किती तिघं जण कार्यक्रम करणार. मग एसला जर आपण तिसऱ्या क्रमांकावर जर ठेवलं, तुम्ही म्हणसाल सर एसला तिसऱ्या क्रमांकावर नाही ठेवलं, एसला जर आपण तिसऱ्या क्रमांकावर जर ठेवलं असतं तर फक्त मित्रांनो 4 आणि 5 ह्या दोनच जागा राहिल्या असत्या. परंतु आपल्याला या ठिकाणी काय म्हणले पहा, एस नंतर एकूण 3 नर्तिका या ठिकाणी कार्यक्रम करणार आहेत. म्हणजे एस समज आपण दुसऱ्या क्रमांकावर जर ठेवला तर तिसऱ्या क्रमांकावर 1, चौथ्या क्रमांकावर 1, 2 आणि पाचव्या क्रमांकावर 1 झाले 3. म्हणजे एस नंतर एकूण हे तिघं जण या ठिकाणी कार्यक्रम करणार आहेत. म्हणजे या ठिकाणी ही कंडिशन या ठिकाणी लागू होते. ठीक आहे, ही कंडिशन या ठिकाणी लागू होते. आता काय म्हटलेलं पहा, म्हणजे आपला जो काही एस असणार आहे हा दुसऱ्या क्रमांकावर आहे, एस हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्याच्यानंतर काय म्हटले पहा, त्याच्यानंतर म्हटलेलं आहे पी हा क्यू नंतर कार्यक्रम करणार आहे, म्हणजे क्यूच्या नंतर कोण कार्यक्रम करणार आहे? पी कार्यक्रम करणार आहे. परंतु या ठिकाणी काय म्हणले पहा, करणार असेल तर शेवटचा कार्यक्रम कोणाचा? मग या ठिकाणी जर आपण या ठिकाणी पहा क्यूच्या नंतर आपण या ठिकाणी जर पी लिहिला, या ठिकाणी जर पी जर लिहिला तर होणार काय? या ठिकाणी पहा मग आर येणार आपलं शेवटी, आरला एक तर ही जागा राहणार किंवा एक तर ही जागा राहणार. मग आपल्याला गणितामध्ये काय दिले, परंतु आर हा सुरुवातीला सुद्धा नाही शेवटी सुद्धा नाही, म्हणजे ही कंडिशन या ठिकाणी लागू होणार नाही. तर मग या कंडिशनमध्ये आता करायचं काय? आता काय करायचं मित्रांनो, पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आपल्याला, क्यूच्या नंतर कोण कार्यक्रम करणार आहे? पी कार्यक्रम करणार आहे. क्यूच्या नंतर पी कार्यक्रम करणार आहे आणि आर हा या ठिकाणी पहा पहिल्या क्रमांकावर सुद्धा नाही आणि पाचव्या क्रमांकावर सुद्धा नाही, म्हणजे आपल्याला आरला फक्त एकच जागा राहिली, ती म्हणजे तिसरी जागा, म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर आर कार्यक्रम करणार आहे. आता या ठिकाणी फक्त एक जागा राहिली आणि फक्त एकच व्यक्ती राहिलेला आहे, तो म्हणजे टी, तो म्हणजे टी राहिला. मग आपल्याला या ठिकाणी काय म्हणलं, जर पी हा क्यू नंतर कार्यक्रम करणार असेल तर शेवटचा कार्यक्रम कोणाचा? झाली आपली मांडणी. तर शेवटचा कार्यक्रम म्हणजे पाचव्या क्रमांकाचा कार्यक्रम कोणाचा आहे? पीचा आहे. म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला टॅकल करायचा आहे. थोडंसं लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक या ठिकाणी वाचून एक एक स्टेप जसं गणितामध्ये सांगितलं तसं तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. ठीक आहे, तर पहा पुढचं गणित पाहूयात आता लगेच आपण. पुढचं गणित पहा, अर्थपूर्ण मालिका बनण्यासाठी रिकाम्या जागी येणारा योग्य पर्याय आपल्याला निवडायचे. आता काय करायचं, अर्थपूर्ण मालिका बनवायचे. ज्यावेळेस तुम्हाला अशा स्वरूपाची मालिका दिली जाते अल्फाबेटची, त्यावेळेस संपूर्ण अल्फाबेट्स किती आहे तुम्हाला मापून घ्यायचे, यामध्ये रिकाम्या जागा हे सुद्धा तुम्हाला मापायचे. आता काय करायचं पहा, रिकाम्या जागा मापत असताना काय करायचं, संपूर्ण पहा आर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15 16 17 18 19 आणि 20. हे किती आहेत मित्रांनो, एकूण 20 आहेत. किती आहेत मित्रांनो, एकूण 20 आहेत. मग 20 आहेत तर आपण काय करू शकतो, त्या ठिकाणी 5 5चे गट या ठिकाणी आपण पाडू शकतो. कितचे, 5 5चे गट. मग पाडा या ठिकाणी 5 5चे गट. या ठिकाणी पहा आर, आरच्या नंतर रिकामी जागा, त्याच्यानंतर पी, पीच्या नंतर काय दिले मित्रांनो, पीच्या नंतर टी, टीच्या नंतर आहे क्यू, क्यूच्या नंतर आहे मित्रांनो आर, आरच्या नंतर आहे एस, एसच्या नंतर रिकामी जागा आहे, त्याच्यानंतर टी आहे, टीच्या नंतर क्यू आहे, क्यूच्या नंतर आर आहे, आरच्या नंतर एस आहे, एस नंतर रिकामी जागा, त्याच्यानंतर टी, त्याच्यानंतर क्यू, त्याच्यानंतर रिकामी जागा, त्याच्यानंतर एस, पी, टी आणि रिकामी जागा. ठीक आहे, आता याचे 5 5चे गट आपण करूयात. 4 4चे करू शकता किंवा 5 5चे करू शकता. आपण 5 5चे गट करूया किंवा 4 4चे करूया. पहा 1 1 2 3 4, ठीक आहे, इथपर्यंत कट झालं. त्याच्यानंतर पहा 1 2 3 4, पहा या ठिकाणी 4, त्याच्यानंतर 1 2 3 4 या ठिकाणी 4 झालं, परंतु या ठिकाणी रिकामी जागा आली. त्याच्यानंतर 1 2 3 4 या ठिकाणी एस आलं, म्हणजे पहा या ठिकाणी टी आलं, या ठिकाणी रिकामी जागा, या ठिकाणी एस आहे. परत त्याच्यानंतर पहा 1 2 3 4 म्हणजे या ठिकाणी 4 आलं, इथं सुद्धा रिकामी जागा. त्याच्यानंतर 1 2 3 4 इथं सुद्धा रिकामी जागा. म्हणजेच मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, 4 4चा जर गट जर केला तर शेवटी टी येत आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी शेवटी एस आहे, म्हणजे ही मालिका आपली जमणार नाही. शेवटचं अक्षर तुम्हाला टी टी आलं असेल तर जमलं असतं, परंतु शेवटचं अक्षर या ठिकाणी टी आलं, या ठिकाणी एस आलं, म्हणजे हे जमणार नाही. लक्षात ठेवा, हे भाग पाडते वेळेस सुद्धा तुम्हाला एक कंडिशन लक्षात ठेवायची आहे. ज्या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचं अक्षर तुमचं जर क्यू असेल तर या ठिकाणी सुद्धा चौथ्या क्रमांकाचं अक्षर क्यूच असलं पाहिजे, दुसऱ्या सुद्धा भागामध्ये आपल्याला शेवटचं अक्षर क्यूच असलं पाहिजे, तर ही मालिका आपली जमणार आहे. मग आता आपल्याला काय करायचं, 5 5चे गट आपण करूयात. 5 5चे गट आता आपण या ठिकाणी करूयात. 5 5चे गट करत असताना आपल्याला काय करायचं, पहा या ठिकाणी आर, आरच्या नंतर रिकाम जागा, त्याच्यानंतर पी आहे, पीच्या नंतर टी आहे, टीच्या नंतर क्यू आहे, क्यूच्या नंतर आर आहे, आरच्या नंतर एस, रिकाम जागा, त्याच्यानंतर टी, टीच्या नंतर क्यू, क्यूच्या नंतर आर, आरच्या नंतर एस, त्याच्यानंतर रिकाम जागा, त्याच्यानंतर टी, त्याच्यानंतर क्यू, त्याच्यानंतर रिकाम जागा, त्याच्यानंतर एस, पी, टी आणि रिकाम जागा. आता काय करूयात, 5 5चे गट करूयात. या ठिकाणी पहा 1 2 3 4 5 म्हणजे इथपर्यंत एक आपलं गट झाला, क्यूवर गट थांबला पहा शेवटचा. त्याच्यानंतर 1 2 3 4 5 म्हणजे या ठिकाणी सुद्धा क्यूवर थांबला, 1 2 3 4 5 या ठिकाणी सुद्धा क्यूवर थांबला, म्हणजे शेवटचं अक्षर जे आहे तेच अक्षर या ठिकाणी सर्व भागामध्ये पडत आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण 5 5चे गट करू शकतो. कितचे 5 5चे गट या ठिकाणी आपण करू शकतो. आता पहा आपण 5 5चे गट या ठिकाणी करूयात. 1 2 3 4 5 या ठिकाणी हा एक गट झाला. त्याच्यानंतर 1 2 3 4 5 हा एक गट झाला. पहा क्यू क्यूवर शेवटचं अक्षर थांबत आहे. 1 2 3 4 5 या ठिकाणी सुद्धा क्यूवर थांबलं. 1 2 3 4 5 म्हणजे या ठिकाणी क्यू आहे किंवा नाही हे आपण सांगू शकत नाही, परंतु या ठिकाणी रिकाम जागा दिलेले कदाचित क्यू असू शकतो. ठीक आहे, अशा कंडिशनमध्ये काय करायचं, जास्तीत जास्त काय करायचं, शेवटचं अक्षर आलेलं असेल तर ती आपली या ठिकाणी मालिका बसणार आहे, लयबद्ध मालिका. आता काय करायचं पहा या ठिकाणी पहा आरच्या नंतर काय दिलेले, या ठिकाणी पहा आरच्या नंतर एस दिलेले, म्हणजे आरच्या नंतर रिकाम जागा आहे म्हणून या ठिकाणी एस येणार. ठीक आहे, शेवटचं अक्षर क्यू क्यू असल्यामुळं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा एसच्या नंतर आपल्याला काय दिले, एसच्या नंतर या ठिकाणी पहा एसच्या नंतर रिकाम जागा आहे म्हणून या ठिकाणी पहा एसच्या नंतर पी दिलेले म्हणून या ठिकाणी आपण पिन लिहूयात. पी लिहिल्याच्या नंतर त्याच्यानंतर पहा एसच्या नंतर रिकाम जागा आहे, एसच्या नंतर रिकाम जागा आहे, एसच्या नंतर या ठिकाणी पी आहे म्हणून या ठिकाणी पी लिहूयात. त्याच्यानंतर एसच्या अगोदर काय पहा, एसच्या अगोदर या ठिकाणी एसच्या अगोदर आर आहे म्हणून या ठिकाणी आर लिहूयात. आर लिहिल्याच्या नंतर टीच्या नंतर का, टीच्या नंतर क्यू आहे. पहा इथं सुद्धा टीच्या नंतर क्यू, इथं सुद्धा टीच्या नंतर क्यू, इथं सुद्धा टीच्या नंतर क्यू, म्हणजे इथं सुद्धा टीच्या नंतर क्यू येणार. म्हणजे आपली मालिका कशी होणार, पहिल्या जागेमध्ये आपण एस भरला, त्याच्यानंतर जे काही दुसऱ्या दोन जागा होत्या त्यामध्ये पी त्याच्यानंतर हा एक पी म्हणजे 2 पी भरला. त्याच्यानंतरच्या रिकाम जागा आपण आर भरला आणि आरच्या नंतरची रिकाम जागा क्यू भरला, म्हणजे S double P R Q. S double P R Q कितीमध्ये दिलेलं आहे पहा, S double P R Q, S double P R Q आहे ऑप्शन क्रमांक 4मध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न सोडवायचा होता. जर मित्रांनो तुम्हाला गणित बुद्धिमत्तेची बॅच जॉईन करायची असेल तर 7977092714 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. ठीक आहे, 79 म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे फक्त 797709 27 आणि 14. ही जर बॅच जर तुम्ही जर केली तर मित्रांनो तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये कधीही अडचण येणार नाही. महत्त्वाचे घटक आणि अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न पहा. जर इंग्रजी वर्णमालेच्या प्रत्येक अक्षराला झेडपासून, पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, जर इंग्रजी वर्णमालेच्या प्रत्येक अक्षराला झेडपासून एका विषम संख्येचे मूल्य दिले, उदाहरणार्थ झेडला 1 क्रमांक, वायला 3 क्रमांक याप्रमाणे, तर TUCKER या कोडला काय वापरलं जाईल, अशा स्वरूपाचा आपल्याला प्रश्न विचारला आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी विषम क्रमांक देईल, एक झेडपासून उलट्या क्रमांकाने सुरू केले, झेडपासून पहिली विषम संख्या, दुसरी विषम संख्या, तिसरी विषम संख्या, संपूर्ण विषम संख्या या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मग आपल्याला काय विचारले, TUCKER याचा कोड काय असेल अशा स्वरूपाचं विचारले. मग काय करूया, टीला कितवा क्रमांक द्यायचा आहे मित्रांनो, टीला या ठिकाणी पहा टी 13व्या क्रमांकावर, म्हणून या ठिकाणी 13 लिहिला. मग 13ने सुरुवात कुठे आहे मित्रांनो, पहिल्याला आहे, त्याच्यानंतर तिसऱ्याला सुद्धा आहे, त्याच्यानंतर चौथ्याला सुद्धा आहे, म्हणजे दुसऱ्या नंबरचं आपलं कॅन्सल झालं. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला हे कॅन्सल करायचे सर्वप्रथम. त्याच्यानंतर पहा यू दिले, तर यू कितव्या क्रमांक, 11व्या क्रमांक. पहा यू या ठिकाणी 11व्या क्रमांकावर आलं, म्हणजे 13च्या नंतर 11 कुठे पहा, 13च्या नंतर 11 या ठिकाणी 13च्या नंतर 11 म्हणजे 3 नंबरचं गेलं. त्याच्यानंतर पहिला आणि राहिला आता आपला शेवटचा चौथा. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, सी दिलेले, सी 47 आहे, म्हणजे 13 11 47 कुठे, 13 11 47 पहिल्यामध्ये नाही, म्हणजे पहिला गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, राहिला मित्रांनो चौथा ऑप्शन, म्हणजे याला ऑप्शन क्रमांक 4 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न सोडवायचा संपूर्ण टॅकल करत असताना आपला वेळ कसा वाचेल याला सुद्धा तुम्हाला महत्त्व असणार आहे. ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न म्हणजे ऑप्शन या ठिकाणी कट करत चालायचा आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सोडवण्यासाठी मदत होईल. तर अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवायचा होता. तर आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. तुम्हाला काही डाऊट वाटत असेल किंवा तुमच्या मनामध्ये या विषयासंदर्भामध्ये काही जर मित्रांनो शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आता पुढचं गणित आपण लगेच पाहूयात. अशा स्वरूपाचे क्वेश्चन तुम्हाला IBPS विचारत असता हे लक्षात ठेवायचे. पहा 4 नंबरचा प्रश्न, A B C D E आणि F या वेगवेगळ्या उंचीच्या 6 व्यक्ती आहेत. ए हा डी पेक्षा उंच आहे पण एफ पेक्षा बुटका आहे, सी हा ई पेक्षा बुटका आहे आणि बी पेक्षा उंच आहे. जर एफ हा एच जर एफ हा जो एफपेक्षा उंच आहे, जर यातील सर्वात बुटका कोण असेल, तर यातील सर्वात बुटका कोण असेल? पहा या ठिकाणी काय म्हटलेलं पहा, A B C D E आणि एफ हे एक ठिकाणी किती 6 जण मित्र आहेत. ठीक आहे, 6 जण आहेत, त्या सर्वांची उंची काय वेगवेगळी आहे. या ठिकाणी काय म्हणले पहा, ए हा डीपेक्षा उंच आहे. चला सुरुवात करा. ए जो काही ए आहे, हा जो काही ए आहे, ए कसा आहे? डीपेक्षा उंच आहे. ए हा डीपेक्षा उंच आहे, पण एफपेक्षा कसा आहे? बुटका आहे. पहा ए हा डीपेक्षा उंच आहे, म्हणजे ए हा डीपेक्षा उंच आहे, परंतु एफपेक्षा कसा आहे? बुटका आहे, म्हणजे एफ काय असणार याच्या दोघांपेक्षा उंच असणार. त्याच्यानंतर काय म्हणलेलं पहा, दुसरं कंडिशन, सी हा ईपेक्षा बुटका आहे. सी कसा आहे हे साईडला लिहून घ्या. सी हा ईपेक्षा बुटका आहे. ईपेक्षा बुटका कोण आहे मित्रांनो? सी आहे. पहा सी हा ईपेक्षा बुटका आहे, म्हणजे ई मोठा आहे सीपेक्षा. त्याच्यानंतर पहा सी हा ईपेक्षा बुटका आहे आणि बीपेक्षा उंच आहे, म्हणजे याचा अर्थ सी हा ईपेक्षा बुटका आहे आणि बीपेक्षा कसा उंच आहे, म्हणजेच सी आहे हा ईपेक्षा बुटका आणि बीपेक्षा उंच आहे. पहा या ठिकाणी कंडिशनमध्ये पहा सी कसा आहे, पहा सी ईपेक्षा बुटका आणि बीपेक्षा कसा आहे? उंच आहे. बीपेक्षा कसा आहे? उंच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे काय म्हणतंय, जो एफपेक्षा कसा उंच आहे, एफपेक्षा कसा उंच आहे, म्हणजे या ठिकाणी पहा सी कसा आहे मित्रांनो, सी कसा आहे तर सी या ठिकाणी ईपेक्षा बुटका आहे आणि बीपेक्षा कसा आहे मित्रांनो, बीपेक्षा मोठा आहे. जो एफपेक्षा उंच आहे, जो एफपेक्षा कसा उंच आहे, म्हणजे जो काही या ठिकाणी एफ दिलेला असेल, एफपेक्षा कोण उंच आहे, एफपेक्षा जो बी उंच असणार आहे. त्याच्यानंतर एफच्या खाली काय मित्रांनो या ठिकाणी पहा ए, एच्या नंतर काय मित्रांनो डी, म्हणजे ही झाली आता आपली मांडणी. अशा स्वरूपामध्ये मांडणी करायची. पहा याच्यामध्ये काहीच अवघड नाही मित्रांनो, तुम्हाला थोडंसं या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, कारण की या ठिकाणी थोडीशी तुम्हाला जे काही किचकट प्रक्रिया सांगितली जाते, खाली वरी वरी खाली, हे तुम्हाला माहिती येणं गरजेचं आहे किंवा याचा तुमचा जास्तीत जास्त सराव असणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी पहा आपल्याला काय भेटलं, ई, ईच्या नंतर काय सी, सीच्या नंतर बी, बीच्या नंतर एफ, एफच्या नंतर ए, एच्या नंतर डी, अशा स्वरूपामध्ये आपल्याला मालिका भेटली. मग या ठिकाणी काय म्हणले पहा, तर सर्वात बुटका कोण असेल, सर्वात बुटका या ठिकाणी कोण दिसत तुम्हाला, तर सर्वात बुटका आहे मित्रांनो या ठिकाणी डी, डी हा सर्वात बुटका आहे आणि सर्वात उंच जर विचारलं तर ई हा सर्वात उंच आहे, म्हणजे डी असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. सर्वात बुटका कोण असेल तर डी, ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता यावर आधारित तुम्हाला परीक्षेमध्ये पहा IBPS या ठिकाणी कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 5 क्वेश्चन या ठिकाणी विचारत असतात अशा या बेसिक माहितीवर. ठीक आहे, अशा स्वरूपाची एक तुम्हाला माहिती दिली जाते, त्या माहितीवर आधारित तुम्हाला 2 ते 3 क्वेश्चन विचारले जातात. तर आपण याच माहितीवर एकूण 3 क्वेश्चन विचारलेले आहेत, तर ते 3 क्वेश्चन आपण पाहण्यासाठी तुम्हाला ही मालिका तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. त्यामुळे एका बुकवर ही मालिका लिहून घ्या आणि पुढचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, 5 नंबरचा प्रश्न पहा, आपल्याला काय विचारला आहे? सी आणि ए यांच्या दरम्यान किती व्यक्ती आहेत? सी आणि ए यांच्या दरम्यान किती व्यक्ती आहेत? तर आपली मालिका कशी होती? सर्वात उंच कोण होता? ई होता. ईच्या त्याच्या खाली कोण होता? ईच्या खाली सी होता. सीपेक्षा लहान बी आहे, बीपेक्षा लहान एफ आहे, एफपेक्षा लहान ए आहे आणि एपेक्षा लहान कोण आहे? डी आहे. ही होती आपली मांडणी. मग आपल्याला गणितामध्ये काय विचारलं आहे? ए आणि सी यांच्या दरम्यान किती व्यक्ती आहेत? या ठिकाणी पहा, ए आणि या ठिकाणी आहे सी. आता या दोघांच्या दरम्यान किती? बी आणि एफ, फक्त दोनच व्यक्ती आहेत. किती? दोन व्यक्ती आहेत. मग पहिलं ऑप्शन पहा 0, 2 नंबरचा ऑप्शन आहे 3, 4 नंबरचा ऑप्शन आहे 5. तर दोघांच्या दरम्यान एकूण किती? दोन व्यक्ती आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4मध्ये दिलेले ऑप्शन क्रमांक 2 4 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे ए आणि सी यांच्या दोघांच्या दरम्यान मित्रांनो फक्त दोनच व्यक्ती आहेत. किती? दोन, बी आणि एफ. कोण आहेत त्या दोन व्यक्ती? बी आणि एफ. ह्या दोन व्यक्ती या ठिकाणी सी आणि ए या दोघांच्या दरम्यान आहेत. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 मध्ये दिलेले आहे 2. त्याच्यानंतर 6 नंबरचा प्रश्न पहा, त्यावरच आधारित आहे, त्यामुळे आपल्याला ती मांडण्याची गरज पडणार आहे. पहिलं काय दिलेले पहा, ए अगोदर असलेल्या व्यक्तीची संख्या सीच्या नंतर बसलेल्या व्यक्तीच्या संख्या एवढीच आहे. 2 नंबरचं दिलेले पहा, बी हा एफपेक्षा उंच आहे, बी हा एफपेक्षा उंच आहे. अशा स्वरूपाचे आपल्याला विधान दिलेले आहेत. आता हे विधान आपल्याला सोडवायचे जर असतील तर आपल्याला ही मांडणी करणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आपण काय करूयात मित्रांनो, ई हा सर्वात उंच होता, ईच्या नंतर सी आहे, सीच्या नंतर कोण आहे? बी आहे, बीच्या नंतर कोण आहे? तर बीच्या नंतर आहे मित्रांनो एफ, एफच्या नंतर कोण आहे? एफच्या नंतर ए, ए, एच्या नंतर आहे डी. ही तुमची मांडणी होती, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, एका नोटबुकवर तुम्ही लिहून घ्या साईडला आणि त्याच्यानंतर खालचे क्वेश्चन सोडवण्याचा प्रयत्न करा. मग पहिल्यांदा काय म्हणले पहा, एच्या अगोदर असलेल्या व्यक्तीची संख्या. आता पहा या ठिकाणी काय दिलेले आहे, या ठिकाणी पहा आपण कलर चेंज करूयात. या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो आपल्याला ए, एच्या अगोदर असलेल्या व्यक्तीची संख्या. आता एच्या अगोदर कोण आहे? एफ आहे, बी आहे, सी आहे आणि ई आहे. म्हणजे एकूण किती व्यक्ती आहेत? 1 2 3 4 व्यक्ती. एच्या अगोदर किती आहेत? 4 व्यक्ती आहेत. मग काय म्हणते पहा, एच्या अगोदर जेवढ्या व्यक्तीची संख्या आहे तेवढी संख्या सीच्या नंतर बसलेल्या व्यक्तीची संख्या आहे. मग एच्या अगोदर 4 जण बसले तर सीच्या नंतर सुद्धा 4 जण जर असतील तर हे विधान योग्य असणार आहे. या ठिकाणी पहा मग दिलेले आपल्याला सी, यानंतर काय दिले आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे पहा सी. आता सीच्या नंतर आपल्याला 4 व्यक्ती पाहिजे, 1 2 3 4. सीच्या नंतर सुद्धा एकूण 4 व्यक्ती खाली आहेत, एकूण 4 व्यक्ती खाली आहेत. म्हणजे पहा एच्या वरी एकूण 4 व्यक्ती, सीच्या खाली सुद्धा एकूण 4 व्यक्ती. म्हणजे पहिलं जे काय आपल्याला विधान दिले ते अतिशय योग्य आणि अचूक असं विधान आहे, म्हणून पहिलं विधान या ठिकाणी योग्य आहे. दुसरं विधान काय दिले पहा, बी हा एफपेक्षा उंच आहे. या ठिकाणी पहा बी या ठिकाणी पहा मित्रांनो बी दिलेलं आहे. बी कसा आहे, जो काय बी आहे, बी कसा आहे तर एफपेक्षा उंच आहे. म्हणजेच पहा या ठिकाणी जर दिलेलं आहे बी हा एफपेक्षा उंच आहे तर विधानामध्ये सुद्धा बी हा एफपेक्षा उंच दिलेला आहे, म्हणून या ठिकाणी दुसरं सुद्धा विधान योग्य आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक पहा या ठिकाणी पहिलं सुद्धा बरोबर आहे आणि या ठिकाणी पहा विधान 1 बरोबर विधान दोन्ही बरोबर, म्हणजेच याचा अर्थ ऑप्शन क्रमांक दोन्ही किती आहे, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये दिलेले पहा विधाने दोन्ही बरोबर आहेत, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न सोडवायचा होता. म्हणजे तुम्हाला एक माहिती दिली जाते आणि त्या माहितीवर 3 ते 4 प्रश्न विचारले जातात. त्यामुळे मित्रांनो जर तुमचं बराबर जर आलं तर तुम्ही जवळपास 1000 मुलांसमोर निघून जाता आणि जर चुकलं तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी दणकून खाली येऊ शकता, हे लक्षात ठेवायचे. त्यामुळे हे प्रश्न तुम्हाला काळजीपूर्वक करणं गरजेचं असणार आहे. विचार करा मित्रांनो, जे काही तुम्हाला जी पहिली माहिती दिली ही जर पहिली माहिती एक जरी या ठिकाणी जर पॉईंट जर तुमचा चुकला तर खालचे मित्रांनो 3 ते 4 क्वेश्चन जे विचारले हे 3 ते 4 क्वेश्चन मित्रांनो तुमचे डायरेक्टली डायरेक्ट तुम्हाला 0 मार्क या ठिकाणी येणार आहे. आणि एक जर तुमची माहिती जर बरोबर जर आली तर 4 ते 5 क्वेश्चन तुमचे त्या माहितीवर आधारित येणार आहेत. त्यामुळे हे खूप अतिशय इम्पॉर्टंट असे गणित असतात आणि अतिशय काळजीपूर्वक असे सोडवणं गरजेचं असतं. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा यामध्ये पैकीचे पैकी जर गुण घ्यायचे असतील तर आपली बॅच जॉईन जर केली तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. अतिशय अल्प दरामध्ये आपली ही बॅच असणार आहे. त्यामुळे सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला ती उपयुक्त बॅच असणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही पदाची तयारी करत असाल तर तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, 7 नंबरचा प्रश्न पाहता, शेवटचा प्रश्न या व्हिडिओमधला. तर पहा या व्हिडिओमधलं आपलं शेवटचं गणित असणार आहे. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला गणित सोडवायचं आहे. प्रश्न काय विचारले पहा, 1 एप्रिलला सोमवार असेल तर त्याच वर्षी 25 डिसेंबरला कोणता वार असेल? म्हणजे पहा 1 एप्रिलला जर सोमवार आहे तर पहा 1 एप्रिल या दिवशी कोणवार आहे, सोमवार आहे, या दिवशी आहे सोमवार आहे. तर आपल्याला विचारलं काय तर 25 डिसेंबर या दिवशी कोणता वार असेल, अशा स्वरूपाचा आपल्याला प्रश्न विचारले. मग मी तुम्हाला कॅलेंडर हा टॉपिक शिकवत असताना तुम्हाला सांगितलं होतं की जर तुम्हाला त्याच वर्षामधला जर वार काढायचा जर असेल, त्याच वर्षामधला जर तुम्हाला वार काढायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागतं, त्या वर्षामध्ये जे काही महिने तुम्हाला दिलेले, आता पहा एप्रिल महिना दिलेले, एप्रिल ते डिसेंबरपर्यंतचे महिने, मग एप्रिलपासून डिसेंबरपर्यंत एकूण दिवस आपल्याला या ठिकाणी मोजावे लागतील. मग काय करायचं आपल्याला, पहा मी सांगितलं तुम्हाला जर तुमचा 28 दिवसाचा जर महिना असेल तर त्या महिन्याच्या नंतरचा जो काही तारीख येणार आहे त्या तारखेला म्हणजे 28 तारखे जर तुमचा महिना असेल तर पुढच्या महिन्यामधला वार काढण्यासाठी तुम्हाला 0 दिवस समोर जायचं आहे. जर 29 दिवसाचा महिना जर तुम्ही ओलांडत असाल आणि पुढच्या महिन्यामधला जर तुम्हाला दिवस काढायचा असेल तर तुम्हाला फक्त एक दिवस समोर जायचा आहे, म्हणजे त्याच तारखेचा वार काढायचा असेल तर.
त्याच्यानंतर जर तुमचा 30 तारखेचा जर महिना असेल, 30 तारखेचा जर महिना असेल तर तुम्हाला 2 दिवस समोर जायचं आहे. जर 31 तारखेचा जर तुमचा महिना असेल तर तुम्हाला 3 दिवस समोर जायचं आहे. मित्रांनो, एका नोटबुकमध्ये बाजूला हे लिहून घ्या, बाजूला काय करा हे लिहून घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे, अतिशय IMP. हे IMP ज्या विद्यार्थ्याने आपली बॅच जॉईन केली त्या विद्यार्थ्यांना मी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न 100% येणार ही माझी गॅरंटी. तर पहा, अशा स्वरूपामध्ये जर त्यांनी व्यवस्थित अभ्यास केला असेल तर हां ठीक आहे. मग काय करायचं मित्रांनो, पहा आता या ठिकाणी 28 दिवस जायचं असेल तुम्हाला एक दिवस 0 दिवस समोर जा, 29 दिवसचा महिना असेल तर तुम्हाला 1 दिवस समोर जायचं, 30 दिवसाचा महिना असेल तर तुम्हाला 2 दिवस समोर जायचं आहे, 31 दिवसाचा महिना असेल तर तुम्हाला 3 दिवस समोर जायचं आहे. मित्रांनो, विनाकारण गडबड करू नका, म्हणजे अतिघाई आणि मसनात नाही अशा स्वरूपाचं असतं. त्यामुळे बुद्धिमत्तेमधल्या महत्त्वाचे जे काही कन्सेप्ट असतात मित्रांनो, ह्या कन्सेप्टवर जास्तीत जास्त फोकस मारा. जर मित्रांनो मी तुम्हाला अर्ध्या तासामध्ये जर तुम्हाला 50 जरी क्वेश्चन शिकवले परंतु तुमची कन्सेप्टच जर क्लिअर नाही जर झाली तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला काही फायदा होणार नाही. परंतु जर मी 5च क्वेश्चन घेतले, परंतु या 5 क्वेश्चनमध्ये जरी मूळ गाभा त्याचा मूळ गाभा जर तुम्हाला जर समजून सांगितला, तुम्ही स्वतःहून मित्रांनो तुम्ही किती लाखो गणित या ठिकाणी त्या प्रकारचे सोडवू शकता. त्यामुळे गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये काय असतं मित्रांनो, बेसिक असते ती म्हणजे कन्सेप्ट तुमची. कन्सेप्ट तुमची क्लिअर होणं म्हणजेच मित्रांनो खऱ्या अर्थाने गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास होणं आहे, ना की तुमचे 100 क्वेश्चन सोडले कन्सेप्ट क्लिअर नाही तुम्हाला त्याच्या पुढचे क्वेश्चन येणार नाही. त्यामुळे कन्सेप्ट ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे मी जास्तीत जास्त कन्सेप्टवर फोकस मारतो. भले तुम्हाला मी 5च क्वेश्चन शिकवेल परंतु त्या 5 क्वेश्चनमधली तुमची कन्सेप्ट ही क्लिअर करून देणं हे माझ्या दृष्टिकोनातून किंवा माझ्या मतानुसार हे योग्य असणार आहे किंवा या ठिकाणी हे खरं म्हणजे हेच खरा बुद्धिमत्ता आणि गणितचा अभ्यास असणार आहे. त्यामुळे तुमची कन्सेप्ट क्लिअर होणं हा माझा पहिला आणि महत्त्वाचा उद्देश असतो. ही कन्सेप्ट आता तुमची क्लिअर झाली असेल. आता ही कन्सेप्ट क्लिअर झाली तर मी तुम्हाला आता पुढच्या कन्सेप्टवर घेऊन जातो. ठीक आहे. आता ही तुमची कन्सेप्ट क्लिअर झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, पहा एप्रिल महिना दिले, मग एप्रिल महिना किती दिवसाचा असतो तर एप्रिल महिना 30 दिवसाचा असतो म्हणून आपल्याला 2 दिवस समोर जायचं आहे. एप्रिलच्या नंतर मे महिना किती दिवसाचा असतो, 31 दिवसाचा असतो म्हणून आपल्याला 3 दिवस समोर जायचं आहे. मेच्या नंतर जून महिना असतो, जून महिना 30 तारखेचा असतो म्हणून आपल्याला 2 दिवस समोर जायचं आहे. जूनच्या नंतर जुलै महिना 31 तारखेचा असतो म्हणून आपल्याला 3 दिवस समोर जायचं. जुलैच्या नंतर ऑगस्ट महिना 31 तारखेचा असतो म्हणून आपल्याला 3 दिवस समोर जायचं आहे. त्याच्यानंतर ऑगस्टच्या नंतर सप्टेंबर महिना 30 तारखेचा असतो म्हणून आपल्याला 2 दिवस समोर जायचं आहे. सप्टेंबरच्या नंतर ऑक्टोबर महिना 31 तारखेचा असतो म्हणून आपल्याला 3 दिवस समोर जायचं आहे. ऑक्टोबरच्या नंतर नोव्हेंबर महिना 30 तारखेचा असतो म्हणून आपल्याला 2 दिवस समोर जायचं आहे. आणि डिसेंबर महिना या ठिकाणी फक्त 25 तारखेपर्यंत तारीख दिली म्हणजे डिसेंबरचे आपल्याला फक्त 25 दिवस घ्यायचे आहेत.
इथपर्यंत मित्रांनो तुमची कन्सेप्ट क्लिअर असेल. या ठिकाणी कोणता महिना किती तारीख किती दिवसाचा असतो हे मी तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकवलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला त्याच्या नोट्ससुद्धा तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही जर बॅच जॉईन केली नसेल ती बॅच जॉईन करू शकता. पहा आता याच्या ठिकाणी काय करायचे, सर्वांची करायची बेरीज, सर्वांची बेरीज करा किंवा 7 7चे या ठिकाणी गट करून तुम्ही या ठिकाणी कॅन्सलसुद्धा करू शकता. तर आपण सर्वांची बेरीज करूया. 3 आणि 2 किती झाले मित्रांनो 5. बेरीज अतिशय काळजीपूर्वक करायचे. 5 5 आणि 2 किती झाले, 5 आणि 2 झाले मित्रांनो 7, 7 आणि 3 झाले 10, 10 आणि 3 झाले 13, 13 आणि 2 झाले 15, 15 आणि 3 झाले 18, 18 आणि 2 किती झाले मित्रांनो 20, 20 आणि 25 झाले 45. म्हणजे आपल्याला एकूण 45 दिवस समोर जायचं आहे. तर 45 दिवस समोर जाण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की 7 दिवसाच्या नंतर तोच वार येतो, म्हणून आपण याला 7 न भागूयात. 7 सक्कुम 7 सक्कुम किती येते मित्रांनो 42. मग 45मधून 42 गेला, बाकी राहिला मित्रांनो 3. म्हणजे ही बाकी जी असते आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मग आपल्याला 1 एप्रिलला जर सोमवार दिला असेल तर 25 डिसेंबरचा जर आपल्याला वार काढायचा असेल तर सोमवारपासून आपल्याला 3 दिवस समोर जायचं आहे. सोमवारच्या नंतर मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, म्हणजे गुरुवार हा वार 25 डिसेंबरला असणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिलेले मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामसेवक भरतीला कशा स्वरूपाचे मॅथ आणि रिजनिंगचे क्वेश्चन विचारले होते त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की पहा, 100% पहा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. 18 जुलैपासून जे काय परीक्षा स्टार्ट होणार आहे त्या परीक्षेसाठी तुम्हाला ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका या परीक्षेसाठी 100% त्या व्हिडिओचा फायदा होईल, त्यामुळे तो व्हिडिओ पाहून घ्या. IBPSने कशा स्वरूपाचे क्वेश्चन विचारले होते ते क्वेश्चन मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले, कारण की मी स्वतः पेपर दिला होता, त्यामुळे जशाच तसे क्वेश्चन मी या ठिकाणी घेतलेले आहेत. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.